आता हे जे सर्व सर्व गुण आहेत, या गुणापैकी मला साध्याचे कोणते गुण आहेत आहे ना, तर माझी बुद्धी आहे माझ्याजवळ. तेव्हा पहिला असेल तर ईश्वराविषयी स्वच्छ विचार करणं हा पहिला गुण आहे. त्यालाच ते म्हणाले सदसद विवेक असं म्हणतात. सद असत, सार असार, आत्मा ना आत्मा, सगळ्याचा अर्थ एक, सदसद विवेक बुद्धी. आणि युरोपियन लोक सुद्धा असं म्हणतात, माणूस हा विचारशील प्राणी आहे खरा, पण खरे विचारशील माणसं दुर्मिळच आहेत. हा, आपण किती भरमसाठ विचार करतो, जे नाही ते धरूनच विचार करतो, नाही का? एखाद्या वेळेला तुम्ही एखादा मनुष्य भेटला, तो दिसायला वेगळा असल्यामुळे काय ध्यान आहे, अरे तो आत काय आहे तुला कुठे कल्पना आहे? त्याच्याविषयी जी आपण कल्पना करतो तो असाच आहे तसाच आहे. आणि आता बघा, आपण नववा अध्याय सुरू केला ना, ह्याच्यात त्यात त्यांनी सांगितलंय की निर्दोष वृत्ती पाहिजे, दुसऱ्याचे दोष पाहण्याची नाही, ते स्पष्ट सांगितलंय ज्ञानेश्वर महाराजांनी. जो अनिंदक अनन्य गती नाही का, दुसऱ्याचे दोष नाही पाहता कामाचे. आणि तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, मज काय त्यांचे थोडे असे, अरे तो तो आहे पण माझ्यात काय थोडं कमी आहे म्हणून त्याचे दोष नाही पाहू, बरं का. तेव्हा ईश्वराच्या बद्दल विचार करताना पहिला जर गुण असेल सरळ विचार करणे. सरळ विचार करायला शिकावंच लागतं. आणि ती बाजू कशी मांडावी किंवा आपल्या विचाराला पटावी हे सत्पुरुषच सांगू शकतो, नाही तर नाही सांगू शकत. याचं उदाहरण सांगतो आपल्याला. काय झालं, एक चौबळ नावाचे ग्रस्त होते, तर फार सज्जन माणूस. ते या के एम हॉस्पिटलमध्ये काही दिवस होते. तेव्हा ते बरे झाले ना, आल्यानंतर महाराजांना भेटले. तेव्हा महाराज काय म्हणले, किती चांगलं वातावरण होतं म्हणले तिथले नोकर चाकर दवाखान्यातले, बरं का, हे अगदी उलटच बोलले ते. तेव्हा महाराज काय त्यांना म्हणाले, हा पहिलाच मनुष्य मला भेटला तिथे चांगलं होतं म्हणणार म्हणा दवाखान्यात, बरं का. आणि तुम्ही दवाखाना काढायचं म्हणताय बघा. सांगण्याचा हेतू काय, तेव्हा त्याला अनुरक्षून त्यांना म्हणा त्यांना अनुरक्षून म्हणाले, अशी वृत्ती माणसाची झाली पाहिजे. पुढे म्हणले ते काय फार ऐकण्यासारखं आहे. समजा एक मनुष्याचा दोष आहे आणि तुम्हाला आवडत नाही बा त्याचा दोष, तो ज्या परिस्थितीत वाढला त्या परिस्थितीत तुम्हाला ठेवलं असतं तर तुम्हाला तो दोष लागला नसता का? तुमची खात्री आहे का? नाही. मग त्याला का नावं ठेवता? बरं, म्हणजे माणसाच्या परिस्थितीनं त्याचं मन तयार होत असतं. काय दोष नाव आहे? कोण आहे तसे म्हणाले की जे परिस्थितीचा भेद करून जातात? असं कोणीच नाही. आपण सगळे सामान्य माणसं आहोत, बरं. तेव्हा विचार करताना स्वच्छ निर्दोष विचार करावा. हा, दुसरं, कुठेही गुंतू नये, बरं का, कशातही गुंतू नये. म्हणजे मग सगळंच आलं. कशात गुंतू नये म्हणजे आपल्या विद्येत नाही, पैशात नाही, घरादारात नाही, माणसात नाही, कशातही गुंतू नये. याचं एक अप्रतिम उदाहरण तुम्हाला सांगतो, खरोखर अप्रतिम उदाहरण. तर भाऊसाहेब म्हणजे तुम्हाला माहिती आहे कशामध्ये गुंतले नाही. आपला प्रपंच इतका महाराजांच्या हातात दिला, मला कमाल वाटते बघा. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, बरेच दिवसांनी लक्षात आली. काय झालं, त्या हरद्याला महाराज असताना प्लेगचा कॅम्प होता, म्हणून गावाच्या बाहेर राहत होते. आणि एक दिवशी सकाळी भाऊसाहेब काय म्हणाले की भाऊसाहेब, त्यांचा शेवटचा मुलगा होता, म्हणजे तात्यांचा धाकटा भाऊ बापू म्हणून, त्याला बापू काका म्हणायचे. तर तोही मुलगा आणि एक मुलगी होती, त्यांची बायको झाली पुढे ती, तिच्या बापाला महारोग होता, लक्षात घ्या, लेप्रसी, महारोग, आणि ती मनुताई. तर भाऊसाहेब ही मनू बरी आहे, आपण लग्न करू. तुम्ही विचार करा, तुमच्या मुलाला अशा महारोग्याची मुलगी, तुमच्या मनात काय आलं असेल? भाऊसाहेब एका शब्दाने बोलले नाही, काही नाही. हा भाऊसाहेब म्हणलं तुम्हाला काही वाटलं नाही का? अहो महाराज म्हणतात, म्हणाले चांगलंच असलं पाहिजे. हा काय हो, कुठे न गुंतणं म्हणजे काय आहे? डॉक्टर ऐकून सोडून द्यायचं नाही, हा शिकलं पाहिजे आपण. होय, त्याचं काय चाललंच आहे, काय असेल त्या माणसाची बुद्धी. हा मी तुम्हाला सांगतो ना, ते ब्रह्मानंद महाराज का ते आनंद सागर, ते आपल्या पलीकडचेच लोक आहेत. पण हा पुरुष तुमच्या आमच्या सारखा नाही. नाही असं नाही का? अहो साधी गोष्ट सांगतो, तो पाटील आहे ना, तुम्हाला त्रास देणारा पाटील, तो पाटील, त्याचा बाप एकदा ऑफिसमधून घरी आला, सचिवालयामध्ये नोकरीला. तर तो गाडीत बसला ना, तर त्या जागेवरती एक महारोगी बसला होता आधी, तो उतरून गेला आणि हा तिथे बसला. तो महाराज झाला, महाराजाच्या जागेवर बसून आलो, काही धोका नाही आम्हाला. हा इतकं जिथे आहे तिथे भाऊसाहेबांची काय मला कल्पना, मी भाऊसाहेब म्हणलो, तुमच्या मनात कसं आलं नाही? तर हसले नुसते, काही बोलले नाहीत बुवा. आणि तसं त्यांच्या बायकोचं, त्यांची मुलगी मेली त्या आणि लग्न. तेव्हा महाराज काय म्हणले, बाई म्हणत त्यांना की तुमच्या मनात जर येत नसेल तर पुण्यवचनाला बसा, नाही येणार महाराज म्हणाले आणि बस. हा काय असेल मला सांगा. छे छे छे, म्हणजे काही विलक्षणच आहे नाही का? तर मला म्हणायचंय काय शिकायचंय काय या याच्यामध्ये, की जो प्रसंग येईल तुझ्या इच्छेने आहे, तुझ्या इच्छेने आहे. त्यामुळे मनाचं समाधान हा काय हे तत्वज्ञान प्रत्यय गुंतलेला नाही कुठेही. हा आणि त्या गृहस्थाला सगळा, पण जन्मभर नोकरी नाही काही नाही, सगळं तात्यासाहेबांनी सांभाळल्यासारखं. पण कधी भाऊसाहेबांच्या मनात सुद्धा आलं नाही महाराजांनी असं काय केलं आणि तसं काय केलं, हा काय असेल मला सांगा. तेव्हा कुठेही न गुंतणं. शेवटची गोष्ट म्हणजे मी या प्रपंचाकरता नाहीच आहे. म्हणजे कसं म्हणाले, एखाद्या शाळेमध्ये गेल्यानंतर ती विद्या शिकण्याकरता तुम्ही आहात, तेव्हा ती विद्या शिकण्याकरता जसं शाळेत जावं तसं परमार्थ करता यावा म्हणून म्हणाले प्रपंच आहे. आणि ते काय म्हणाले, उदाहरणच दिलं त्यांनी. आता याकरता ते संबंध वचन मी पुन्हा वाचली हो चार दिवस, डोक्याला तापच की नाही होत. ते म्हणाले एक संन्यासी आहे आणि त्यांनी मठबीठ स्थापन केला आहे आणि तो परमार्थ करतो. आणि एक प्रापंचिक मनुष्य आहे, मध्यम स्थिती आहे, प्रपंचाच्या अडचणी सगळे आहेत आणि तो परमार्थ करतोय. मला म्हणले दुसरा आवडेल पहिल्यापेक्षा. <laughs> का कारण म्हणले प्रत्येक गोष्ट शिकवायला आहे त्याच्यामध्ये, प्रत्येक गोष्ट शिकवते कसं वागावं काय करावं, बरं का. तेव्हा शेवटी म्हणाले मग हे सारखं भान पाहिजे की मला शिकवण्याकरता आहे, मला हे शिकवण्याकरता आहे सारखं, बरं का. म्हणजे म्हणले सगळे जे तत्वज्ञान आहे ते म्हणले आचरणात येत आहे. आता शेवटचा प्रश्न, आचरणात येतो म्हणजे काय होतं म्हणले, त्यांनी पहिल्या धडाक्याला सांगितलं बघा, माझं वागणं असं पाहिजे, त्यांचे शब्द सांग की माझ्या गुरुला कमीपणा आहे कामाचा, बरं का. तर खरोखर सांगतो बा, आपलं की नाही आम्ही मूर्खच होतो एकदम. महाराज म्हणलं आमच्यासारख्याला कसं शक्य आहे, कारण सारखंच म्हणलं आपल्या उलट वागतो आम्ही. तेव्हा ते काय म्हणाले, गुरुचं जर खरं सामर्थ्य असेल किंवा कृपा म्हणा असं म्हणाले, किंवा कृपा म्हणा, तर आशाला तयार करणे याच्यातच आहे म्हणाले. हा, कोण भेटेल असं तुम्हाला, कोण असं काय करताय नाही का? हा?